नमस्कार, मी तुमची सर्वांची आवडती पल्लवी. मला खूप कमेंट आल्या होत्या की ताई मासवडीची recipe दाखवा म्हणून. तर आज आपण बनवणार आहेत मासवडीची recipe. चला तर मग काय साहित्य लागते ते पाहूयात. हे घेतलेले मी पावशेर बेसन आणि थोडंसं अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. हळद घेतलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे चवीनुसार मीठ आहे. ही पूर्ण साहित्य एकत्र करून मी ह्याचा गोळा बनवून घेणार आहे. हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. केलेला आहे मी, ह्याचा गोळा बनवून घेत आहे. आपण कणिक मळतो ना त्या प्रकारे हे एकजीव करून घेतलेला आहे मी. आपण पोळ्या लाटण्यासाठी जसं कणकीचं पीठ मळतो ना ते प्रकारेच असं बनवायचं, पण हे आहे ना थोडंसं घट्ट बनवायचा गोळा, सैल बनवायचा नाही. हे पहा मी अशा प्रकारे बनवत आहे. पाणी असं थोडं थोडं घालायचं, जास्त पाणी पण नाही होऊन द्यायचं. हे पहा आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. हे पाहू शकता असं प्रकारे झाला पाहिजे, जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे पहा आपण आता झाकून ठेवूया आणि सारणाची तयारी करूयात. सारणासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात आपण. हे पहा, 2 वाट्या तीळ घेतलेले आहेत, एक छटाक 50 ग्रॅम खोबरे घेतलेले आहेत. आणि तुम्ही म्हणताल खोबऱ्याचा किस टाकला तर चालेल का, तर नाही चालणार, कारण खोबऱ्याच्या किसाची चव वेगळीच लागते, त्यामुळे खोबरेच घ्यायचे आहेत, किस वापरायचा नाहीये मासवडीला शक्यतो. आणि हा ताजाच लसूण घेतलेला आहे, लसूण पण थोडा जास्त लागतो, 3 काड्या लसूण घेतलेला आहे मी. आणि चवीनुसार मीठ आहे. आणि ही घरचाच माझा बनवलेला काळा मसाला आहे, घरगुती काळा मसाला, आणि ही गरम मसाला आहे. चला तर मग तीळ आणि खोबरे भाजून घेऊयात आपण. गॅस पेटवून घेऊयात आणि कढईवरती ठेवूयात. आणि थोडीशी कढई गरम झाली ना तर तीळ आपण भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, हे घरगुती तीळ आहेत आणि तीळ असे तडतड करायला लागलेले आहेत. थोडेसे असे जास्त करपून पण नाही द्यायचे, असं थोडं मीडियम भाजून घ्यायचे तीळ. असं तीळ चप असं फुगल्यासारखं दिसतात, हे पाहू शकता तुम्ही, आपले तीळ भाजत आलेले आहेत.
भाजलेत आता आपले तीळ, आपण गॅस कमी करूयात. आहे मी आता त्याच कढईत तव्यात आपण तेल न टाकता खोबरे भाजून घेणार आहे. हे आता खोबरे आपले भाजलेले आहेत. जास्त कलर ब्लॅक नाही झाला पाहिजे, गोल्डनवरच भाजून घ्यायचे असे. त्यातच मी थोडासा लसूण टाकणार आहे, कारण लसूण पण असा थोडासा भाजून घेणार आहे मी. हे आपले खोबरे आणि लसूण भाजून झालेलं आहे. हे आपण आता एकत्र नाही, वेगळे वेगळे वाटून घेणार आहोत. सेपरेट सेपरेट वाटून घेणार आहे मी, कारण तीळ आधी पहिले वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, कारण दोन्ही एकत्र केलं तर असं तीळ बारीक होणार नाही, असं अख्खेच राहतील. त्यामुळे वाटताना सेपरेट सेपरेट वाटून घ्यायचं. आणि तुम्ही जर असं हा रेडीमेड मसाला वापरत नसाल तर तुम्ही खडे मसाले पण भाजून वापरू शकता. ह्यामध्ये त्याची चव आणखीनच वेगळी येईल, खूप मस्त लागते खडे मसाले जर मासवडीत वापरले तर. मासवडी हा प्रकार झटपट होणारा नाही, त्याला वेळ काढूनच बनवावं लागते मासवडी, त्यावेळेसच टेस्टी होते, कारण झटपट होत नाही मासवडी. खूप सारं साहित्य लागतं, एकत्र करावं लागतं आणि खूप असं एकत्र करून मस्त बनवावं लागते मासवडी. पहिले लोकांना तर अख्खा एक दिवस जायचा माझ्या आजीबाईला तर मासवड्या बनवायला, पण आता मिक्सर हे निघल्या त्यामुळे झटपट होते, एवढा काही वेळ लागत नाही. एक तास धरून चला, एक तास लागतोच मासवडीचे पूर्ण साहित्य जमा करायला, मासवडी बनवून तयार रेडी व्हायला. चला मग हे बारीक मिक्सरमध्ये वाटून घेऊया तीळ आणि खोबरे. हे पहा, अशा प्रकारे मी तीळ वाटून घेतलेले आहेत.
मला तीळ काय
तीळ वाटून घेतलेले आहेत आणि हे खोबरे आणि लसण वाटून घेतलेलं आहे बारीक करून. आणि हे गरम मसाला आणि घरगुती तिखट आणि मीठ आहे, ते मी एकत्र करून घेणार आहे, एकजीव करणार आहे असे अशा प्रकारे. असं तर म्हणतात मासवडी पूर्ण असं सारणावरच असते, कारण सारण मस्त झालं तरच मासवडी एक नंबर बनते. आणि माझा घरगुती मसाला खूप छान झालेला आहे, त्यामुळे मला दुसरे मसाले घ्यायची काहीच गरज लागत नाही, कारण खूप छान घरगुती मसाला मी बनवलेला आहे. त्यामुळे गरम मसाला, खडे मसाले वापरायची मला गरज नाही, म्हणून मी नाहीत वापरले. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही वापरू पण शकता. मी फक्त घरगुती मसाला आणि गरम मसाला वापरलेला आहे, जास्त मसाले काही वापरलेले नाहीत. अशा प्रकारे जरी तुम्ही मासवडी बनवली तरी खूप छान होते.
चला तर मासवडी बनवून घेऊयात. त्याच्या गोल गोल असं छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे असे. पूर्ण सगळ्याचेच गोळे मी बनवून घेणार आहे असे. अशा प्रकारे आपण चपातीला जसं बनवतो ना तसेच सेम प्रोसेस आहे, पण आपल्याला जसे पाहिजे लहान मोठे तुम्ही बनवू शकता. जरा मोठी मासवडी पाहिजे असेल तर मोठी बनवू शकता आणि छोटी असेल तर गोळा थोडा छोटासा करू शकता. मी मीडियम साईजचा घेते आणि मासवड्या पण मी तशाच बनवते. अंदाजे पावशेर पिठाच्या माझ्या 10 मासवड्या होतात, 10 किंवा 11, तुम्ही पाहू शकता. हे पहा अशा प्रकारे गोळे बनवत आहे मी. आणि इकडं मी गॅस पेटवलेला आहे आणि गॅसवर एक तांब्या पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्यातच मी 1 चमचा तेल टाकणार आहे. त्या पाण्यामध्येच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात असं 1 चमचा तेल टाकणार आहे. अंदाजे पावशेर पिठाचे 10 गोळे झालेले आहेत माझे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, पाण्याला उकळी येईपर्यंत मी असं मासवड्या बनवून घेत आहे. हे पहा असा गोळा एक मी असं बनवून दाखवत आहे तुम्हाला. एवढं असं ह्या आकाराचं लाटून घ्यायचं आणि त्याच्यावर असं भरपूर सारण टाकायचं. खूप सारण असलं ना खूप मस्त लागते मासवडी, एकदम टेस्टी. आणि हे असं अशा प्रकारे मासवडी बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा किती मस्त वाटते असं डिझाईन बनवल्यासारखं आणि एकदम मस्त मासवडी बनवून तयार आहे. मी आता सगळ्या बनवून घेणार आहे. थोडं हाताला चिटकायला ना असं पीठ लावून घ्यायचं बोटांना, त्यामुळे असं बनवताना असं आपला हात चिटकत नाही आणि मासवडी तुटली जात नाही. असं पीठ लावून घ्यायचं आणि डाळीचंच पीठ घेतलेलं आहे मी थोडंसं लाटण्यासाठी, आणि असं मासवडी बनवताना हाताला चिटकतं त्यामुळे असं पीठ लावूनच. हे पहा तर दुसरी पण मासवडी बनवून तयार आहे, पाहू शकता तुम्ही कशी बनवते, बनली मस्त. स्टॉप करा.
मासवड्या वापरण्यासाठी हे लागणार आहे आपल्याला एक चाळण आणि हे लागणार एक झाकणी. आपल्याला चाळणीवर बसणार त्याच म्हणजे चाळणीच्या मापची घ्यायची. जर तुमच्याकडे झाकणी नसेल तर तुम्ही ताट पण वापरू शकता. आता ह्या चाळणीला आपण तेल लावून घेणार आहे मी थोडंसं, हे पहा अशा प्रकारे. आणि अंदाजे माझ्या ह्या चाळणीमध्ये 5 मासवड्या बसतात. हे अशा प्रकारे मी बसवते, पाहू शकता तुम्ही. थोडंसं अंतर ठेवायचं अशा प्रकारे. हे पाहू शकता, हे 5 मासवड्या बसलेल्या आहेत. चला तर मग पाणी पण इकडं उकळलेलं आहे, पाणी पण इकडं उकळलेलं आहे. त्यावर हे चाळण माझी अशी बसते, कारण माझं सगळं मापचं आहे, चाळण पण मापची आहे आणि तेल तवा पण मापचा आहे. आणि ही झाकणी पाहू शकता अशी बसते म्हणून. आणि गॅस एकदम मंद आचेवर केलेला आहे. हे पहा, आपले शिल्लक राहिलेलं कूट आहे सारण. हे सारणापासून आपण ही चटणी म्हणून पण खाऊ शकता, कारण तिळाची चटणी म्हणून. नाहीतर मग आपण उमरं बनवतो, त्या प्रकारे उमरं पण बनवतो, त्याच्यामध्ये हे घालू शकता सारण. त्याची पण भाजी खूप मस्त होते. सेम प्रोसेस असते, फक्त करण्याची पद्धत वेगळी असते. जर तुम्हाला आवडत असेल उमराची भाजीची रेसिपी तर मला कमेंट करून सांगा, ते पण मी अपलोड करणार. हे पहा, 10 मिनिट झालेले आहेत. अंदाजे 10 मिनिट लागतात मासवडी वाफवून व्हायला. हे पाहू शकता आपण, गरम आहे जरा जास्त. ते आपली मासवडी ते पाहू शकता अशी नाही चिटकली ना, समजायचं की आपली मासवडी वाफलेली आहे, शिजलेली आहे आणि रेडी आहे. ते अशी वाफलून घ्यायची.
C E D C
तेल लावून घेतलेलं आहे परत आणखी एक वेळ चाळणीला. हे असं ठेवून घेणार आहे. 5 बसतात आपल्या. ते ठेवल्या. 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. मासवडीसाठी जे लागतंय कटाची आमटी, त्यासाठी काय साहित्य लागतंय ते आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात कटाच्या आमटीसाठी काय साहित्य लागतंय ते. बनवण्यासाठी काय साहित्य लागतंय ते आपण पाहूयात. चला तर मग पाहूयात. हा घेतलेला आहे मी कांदा, हे कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली आहे, हे कढीपत्ता आहे, जिरा आहे फोडणीसाठी, लसण घेतलेला आहे, खोबरे घेतलेले आहेत आणि घरचाच काळा मसाला आहे, गरम मसाला आहे आणि बेसन घेतलेला आहे आणि हे चवीनुसार मीठ आहे. तर कांदा आपल्याला भाजून घ्यायचा, कशा प्रकारे भाजायचा ते मी दाखवत आहे. हे कांद्याचं असं वरचं काढून घ्यायचं आणि अशी चीर द्यायची.
कांद्याला कटाची आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. हे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं आहेत, जिरा आहे, लसण आहे आणि खोबरे आहेत. हा घरचाच मसाला आहे, काळा मसाला, गरम मसाला आहे आणि हे बेसन घेतलेलं आहे भाजण्यासाठी आणि चवीनुसार मीठ आणि हा कच्चा घेतलेला आहे कांदा. कांदा कसा भाजायचा ते मी सांगणार आहे. हे पहा, कांद्याच्या वरचा टोप काढून घेतलेला आहे आणि आडवी एक चीर द्यायची आणि उभी एक चीर द्यायची, अशी तिरकी एक द्यायची आणि इकडनं पण एक द्यायची. असं फुलाच्या आकाराचा कांदा कट करायचा, असा तुटून द्यायचा नाही आणि तो असा गॅसवर ठेवायचा, पाहू शकता. आणि गॅस चालू करून द्यायचा. अशा प्रकारे कांदा भाजून जर कटाची आमटी बनवली तर खूप मस्त बनते आणि चव पण खूप मस्त. पाहू शकता तुम्ही, कांदा भाजलेला आहे आपला. आता गेला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबऱ्याचं तुकडे आणि ह्या लसण हे आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक पण नाही, एकदम मोठं पण नाही, हे असायचं. तवा गरम झालेला आहे. ते बेसन आहे ना, ते आपण भाजून घेणार आहे खरपूस, कारण बेसन भाजून घेतलं ना कटाच्या आमटीची चव एकदम मस्त लागते. बेसन भाजून घेतलेलं आहे. आता असं पाणी आपलं जे आता मासवड्याला पाणी होतं ना, तेच पाणी मी वापरणार आहे. उकळायला ठेवलेलं, ज्यावर मासवडी आपण ही केलेली आहे, वाफवलेली आहे, तेच पाणी शिल्लक राहिलं मी आमटीसाठी वापरणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे पिठात पाणी ओतलेलं आहे आणि कटाला कोणीही थंड पाणी वापरायचं नाहीये. चला तर मग फोडणी तयार करून घेऊयात. तेल तवा गरम झालेला आहे, त्यात असं मोठे 2 चमचे मी तेल घालून घेणार आहे. हे पहा, तेल गरम झालं की त्यात मी जिरं टाकणार आहे. तुम्ही मोहरी पण घालू शकता. आमच्या वकील साहेबांना मोहरी आवडत नाही म्हणून मी मोहरी टाकत नाहीये. जिरं तडतडलेलं आहे, कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे आणि ह्यामध्येच मी थोडं कोथिंबीर वरनं टाकत नाही, कोथिंबीर पण तेलातच टाकणार आहे. आणि हे सारण आपलं वाटलेलं मंद आचेवर भाजून घेणार आहे.
हे सारण मी 2-3 मिनिट असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत. त्याला तुम्ही पाहू शकता साईडनं तेल सुटायला लागलेलं आहे. त्यातच मी आता घरगुती मसाला, गरम मसाला आणि मीठ घालणार आहे. हे पहा, हे अर्धा मिनिट असं भाजून घ्यायचं तेलात. आणि हे बेसन टाकलेलं पाणी असं ओतून घेणार आहे मी त्यात. हे पाहू शकता, हे असं एक जीव करून हलवत राहायचं. आणि हे गरम पाणीच आहे. जर आपल्याला आणखी थोडीशी असं जास्त पाहिजे असेल कटाची आमटी तर असं आपण पाणी ओतू शकतो, पण गरम पाहिजे पाणी, थंड पाणी वापरायचं नाही बिलकुल. दणदणून एक उकळी आणायची आहे आमटीला. हे पाहू शकता तुम्ही, उकळी आलेली आहे. तर आपली कटाची आमटी रेडी आहे. मी आता गॅस बंद करून घेते आणि झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं ना कटाला कट येत नाही आणि तरी येत नाही, त्यामुळं झाकण ठेवायचं नाही. गरम कुठल्याच भाजीवर झाकण ठेवायचं नाही, ज्यावेळेस थंड होईल त्यावेळेस झाकण ठेवायचं.
तुकडं दे तुला. तुकडं दिलं तुला. तुकडं.